तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पावसाने वाढवली कृष्णाकाठची चिंता, शिवार जलमय, खरीपाचे नियोजन कोलमडले. मागील काही दिवसापासून वळिवाच्या पावसाचे सत्र सुरू असून पावसाचे प्रमाण अपेक्षेपेक्षा अधिक असल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षी पावसाचा जोर अधिक असणार अशी चर्चा शेतकरी आणि सामान्य नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. विशेषतः कृष्णा आणि कोयना नदीकाठी राहणाऱ्या गावांमध्ये संभाव्य पुराबाबतची भीती व्यक्त होऊ लागली आहे. याआधी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या भीषण महापुराचा अनुभव कृष्णा नदीकाठी वसलेल्या गावांनी जवळून घेतला आहे. त्यामुळे पावसाच्या सुरुवातीचे संकेतही या भागात धास्तावणारे ठरत आहेत. नदीकाठी वसलेल्या गावांना धोका निर्माण होण्याची भीती नागरिक व्यक्त करीत आहेत. कृष्णा आणि कोयना नदीच्या पाणलोट क्षेत्रात वळिवाच्या पावसाची मोठ्या प्रमाणात नोंद झाली आहे. मुख्य मान्सून अद्याप सुरू व्हायचा असताना अशी स्थिती निर्माण झाल्याने पूर परिस्थितीबाबत पूर्वतयारी आवश्यक असल्याचं मत जाणकार व्यक्त करत आहेत. पलूस तहसील प्रशासन त्यादृष्टीने कामाला लागलं असून नदीकाठच्या गावांमध्ये आपत्ती व्यवस्थापन समितीच्या आढावा बैठकांचा सपाटा सुरू आहे. वाळवा व पलूस तालुक्यातील नदीकाठच्या नागरिकातून प्रशासनाकडे लवकरात लवकर पूर व्यवस्थापन आराखडा जाहीर करून त्यादृष्टीने उपाययोजना अंमलात आणाव्यात अशी मागणी होत आहे. या अवकाळी पावसामुळे काही भागात भाजीपाला, ऊस पिकांचे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी अडसाली ऊस पीक कोलमडल्याचं चित्र आहे. शेतकरी वर्ग अद्याप खरीपाच्या तयारीत असताना या पावसाने त्यांचं नियोजन कोलमडलं आहे. शेतामध्ये अक्षरशः तळी साचली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जमीन पेरणीविना राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नजीकच्या काळात पावसाचे स्वरूप अधिक गंभीर झाल्यास शेती व अर्थव्यवस्थेवरही त्याचा विपरीत परिणामाचा धोका निर्माण झाला आहे.